कॉफी विथ कलेक्टर उपक्रमांतर्गत श्री नागेश्वर हायस्कूलच्या विविध उपक्रमांचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर सादरीकरण. कॉफी विथ कलेक्टर या उपक्रमांतर्गत राशिवडे बुद्रुक येथील श्री नागेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षकांना कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या कार्यालयात शनिवारी शाळेच्या विविध उपक्रमांचं सादरीकरण करण्याची संधी मिळाली. या शाळेतील परिपाठ, क्रीडा विभाग, अटल थिंकरिंग लॅब, प्रयोगशाळा, सांस्कृतिक विभाग, लोकसहभाग, विद्यार्थी विविध शिष्यवृत्ती, शाळेच्या भौतिक सुविधा, दहावी अभ्यासिका, भाषा विषय विभाग, निपुण भारत उपक्रम, शिक्षण उपक्रम, सहभाग अशा विविध शालेय व सहशालेय उपक्रमांच्या कामकाजाची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जवळपास दीड तास घेतली. शिक्षकांनी विविध उपक्रमांची माहिती पीपीटीच्या माध्यमातून करून दिली. शाळेतील विविध उपक्रम उत्कृष्ट असून सर्व शिक्षकांच्या कामकाजाचं त्यांनी कौतुक केलं आहे. शाळेमध्ये अजून कोणकोणते नवीन उपक्रम राबवले पाहिजे, तसेच शाळेच्या कामकाजाविषयी सर्व शिक्षकांना देखील त्यांनी मार्गदर्शन केले. आजची ही सुवर्णसंधी शाळेला मिळण्यासाठी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील उकिरडे, राधानगरी गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, विस्तार अधिकारी D A Patil, D C Kumbhar, Vishwas Sutar, Jyotiram Patil, Kaulav केंद्र प्रमुख सुरेश कुसाळे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व पदाधिकारी यांची प्रेरणा मिळाली. कॉफी विथ कलेक्टर या उपक्रमामध्ये शाळेचे मुख्याध्यापक एस एल चौगुले, पर्यवेक्षक डी बी टिपुगडे यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.